मुरबाड तालुक्यातील मोरोशी येथील शासकीय आश्रमशाळेत इयत्ता दहावीतील विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. कोमल खाकर असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. ही आश्रमशाळा शहापूर आदिवासी विकास प्रकल्पाच्या अखत्यारीत येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोमल खाकर ही मोरोशी येथील शासकीय आश्रमशाळेत दहावीच्या वर्गात शिक्षण घेत होती. आज सकाळी तिने आश्रमशाळेच्या आवारात गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. विद्यार्थिनीने आत्महत्या का केली यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. या घटनेमुळे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आला आहे. शासन नियमानुसार प्रत्येक आदिवासी आश्रमशाळेत वसतिगृहातील विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी एक महिला अधीक्षिका, एक पुरुष अधीक्षक तसेच निवासी मुख्याध्यापकाची नियुक्ती असते. असे असतानाही आश्रमशाळेतील आवारात विद्यार्थिनीने आत्महत्या करणे ही अत्यंत गंभीर बाब मानली जाते. विद्यार्थिनीने गळफास घेत असताना आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, अधीक्षक व अधीक्षिका नेमके काय करत होते? विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची व सुरक्षिततेची जबाबदारी असलेल्या अधिकाऱ्यांनी वेळेत हस्तक्षेप का केला नाही, असे संतप्त सवाल उपस्थित होत आहेत. या दुर्दैवी घटनेनंतर आदिवासी विकास प्रकल्प शहापूर अंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळांमधील प्रशासन, देखरेख व्यवस्था व विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत सखोल चौकशीची मागणी होत आहे. दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पालक व सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.